बाबासाहेब करे पुकार, पुणे करार का करो धिक्कार. बाबासाहेब करे पुकार, पुणे करार का करो धिक्कार. काशीराम करे पुकार, पुणे करार का करो धिक्कार. काशीराम करे पुकार, पुणे करार का करो धिक्कार. काशीराम करे पुकार, पुणे करार का करो धिक्कार. पुणे करार का धिक्कार. 24 सप्टेंबर 1932 रोजी झालेला हा ऐतिहासिक पुणे करार, असं पुणे करारावर सही करून बाबासाहेब येरवडा जेलच्या बाहेर येऊन असं वक्तव्य करतात की मी 3 वर्ष लंडनमध्ये गोलमेज परिषदेला जाऊन माझ्या समाजासाठी एक फळ आणलं होतं. ते फळ गांधी आणि काँग्रेसनं चाकून त्याचा सलपट किंवा साली माझ्या व माझ्या समाजाच्या तोंडावर फेकून मारले. असा पुणे करार हा आमचा आत्मघातकी निर्णय झाला व त्यानंतर बाबासाहेबांनी 1946ला आर आर भोळे यांच्या नेतृत्वात पुणे करार धिक्कारची समिती बनवून दरवर्षी या पुणे कराराचा धिक्कार करा असं त्यांना सांगण्यात आलं होतं व बाबासाहेबांनी 1952-54ला बी या पुणे कराराची देण आहे असे स्वतः कबुली करून या कराराचा धिक्कार केला. यानंतर बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेबांनी पुणे कराराच्या 50व्या वर्षी इंदिरा गांधी पुण्यामध्ये आपल्या खापऱ्यांना घेऊन एक या कराराच्या समर्थनात मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. उलटपक्षी कांशीराम साहेबांनी पुणे करार धिक्कार परिषद त्याच पुण्यात भरवून त्याचा धिक्कार केला. व तदनंतर दरवर्षी बहुजन समाज पार्टी पुणे कराराचा धिक्कार करते, हे आपलं कर्तव्य आहे. या करारातून जे गांधीला अभिप्रेत होतं ते झालेलं आहे. आपला SC ST मधला खरा प्रतिनिधी पार्लमेंट किंवा विधानसभेत न जाता मनुवादी व्यवस्थेच्या नेत्याच्या गुलाम खापऱ्या किंवा चमचा त्यांच्या मताचं काम करण्यासाठी संसदेत, विधानसभेत, महानगरपालिकेत, ZPमध्ये जातो. त्यामुळं समाजाचं अतोनात नुकसान झाले, खरे प्रतिनिधी जात नाहीत. त्यामुळं बाबासाहेबांनी, कांशीराम साहेबांनी या कराराचा धिक्कार केला व बहुजन समाज पार्टी करत राहील आणि या पुढेही पुणे कराराचा धिक्कार राहील.
बहुजन समाज पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने व शहराच्या वतीने पुणे करारचा धिक्कार करणारं पत्रक दरवर्षी शहराध्यक्ष देवाबाई उघडे काढतात आणि ते वाटतात.
पुणे करार उद्या पुणे कराराला 93 वर्ष पूर्ण होतात. 7 वर्षांनी पुणे कराराला 100 वर्ष पूर्ण होणार आहे. आणि या पुणे कराराने जो घोळ घातलाय आणि आपल्यामध्ये चमच्यांची उत्पत्ती केली आहे, ते समाजाला सांगण्यासाठी आणि समाजाला जागृत करण्यासाठी हा बहुजन समाज पार्टीचा गेल्या 50 वर्षापासून चालू झालेला हा प्रयत्न आहे. बाबासाहेबांनी 1932ला झालेल्या पुणे करारचा 1946ला घटना समितीवर निवडून गेल्यावर आपल्या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या कार्यकर्त्यांना सांगून आर आर भोले करे पुकार, पुणे करार का करो धिक्कार, हा हे आंदोलन चालवलं होतं. आणि आम्हाला घटनेमध्ये दोन मताचा अधिकार मिळाला पाहिजे याच्यासाठी आंदोलन चालू होतं. कारण आपल्या शेड्यूल कास्ट मतदारसंघामधून आपला चमचा निवडून जातो, आपला विचाराचा माणूस निवडून जात नाही. खरं तर आपल्या शेड्यूल कास्ट मतदारसंघामधून जो निवडून जाणारा व्यक्ती असतो तो शेड्यूल कास्टचे संसदेमध्ये, विधानसभेमध्ये, महानगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदमध्ये प्रश्न मांडावे हा त्याचा संकेत आहे. परंतु आजपर्यंत बहुजन समाज पार्टीचे खासदार आमदार सोडून दुसऱ्या कुठल्याही आमदार खासदारांनी, कुठल्याही पक्षाच्या आमदार खासदारांनी संसदेमध्ये आमच्या अनुसूचित जातीचा, जनजातीचा प्रश्न मांडलेला नाही. आणि ते मांडण्यासाठी, लोकांना तयार करण्यासाठी बहुजन समाज पार्टीचा हा अथक गेल्या 50 वर्षापासून सुरू झालेला प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न आमचे शहराध्यक्ष देवाभाई उघडे गेले 10 वर्ष झाले हे पत्रक छापून लोकांना देतात आणि सांगतात की वाचा बाबांनो, वाचा, तुमच्यातले खापरे काय करू लागलेले आहेत आणि तुमचा मताचा अधिकार कशासाठी आहे आणि काय आहे, याच्यासाठी बहुजन समाज पार्टीनं हा लढा उभारला आहे. उद्या पुण्याला याच्याविषयी फार मोठा बहुजन समाज पार्टीच्या वतीने कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमालाही आपण या अशी मी आपल्याला
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.